महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
वक्फ बोर्डाचा विधानसभेत पंचनामा, जो मैं बोलता हूँ डेफिनेटली करता हूँ. नागपूर विधानसभेच्या अधिवेशनात आज धुळे शहराचे हिंदू आमदार माननीय श्री अनुपभय्या अग्रवाल यांनी महत्त्वाचे प्रश्न अधिवेशनात मांडलेत. माझ्या मतदारसंघासाठी अत्यंत महत्त्वाचा भूखंडाचा मुद्दा मांडला. वक्फ बोर्डाने शहरातील तीन हजार तीनशे घरं असलेल्या नटराज टॉकीज मागील परिसरावर आपला दावा ठोकला आहे. तसेच ज्या भूखंडावर दोन हजार बारा मध्ये अर्बन पुअरसाठी आरक्षण ठेवले होते ते भूखंड व बोर्डाच्या माध्यमातून तत्कालीन आमदार फारुख शाह यांनी त्यांच्या मातोश्रीचे नाव यांनी त्यांच्या मातोश्रीचे नावे केल्याचा गंभीर प्रकार आहे. वक्फ बोर्डाने शहरातील तेहतीस जागांवर कब्जा केलाय. या गंभीर प्रकारावर कारवाई व्हावी, तसेच वक्फ बोर्ड सर्वसमावेशक करावा, सर्व जाती धर्माच्या सदस्यांना त्यात प्रतिनिधित्व मिळावे अशी मागणी धुळे शहराचे हिंदू आमदार माननीय श्री अनुपभय्या अग्रवाल यांनी आज विधानसभेच्या अधिवेशनात केली.
भूखंडांच्या अतिक्रमणाबाबत आपलं लक्ष वेधू इच्छितो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, धुळे शहरातील तत्कालीन नगरपालिकेने टाउन प्लॅनिंग स्कीम एकोणावीसशे चौसष्टला भूखंड क्रमांक सत्तावन्न व सत्तावन्न ब या जागेवर काट म्हणजेच बैलगाडी आणि पोलीस चौकीचे आरक्षण टाकलेले होते. सदर जागेचे जे मालक होते अध्यक्ष महोदय, मोहम्मद हाजी यांना तत्कालीन नगरपालिकेने अकरा हजार सातशे अकरा रुपये त्या जागेबद्दल मोबदलाही दिलेला होता. अध्यक्ष महोदय, प्रत्यक्षात महापालिकेने तो भूखंड ताब्यात घेतला, परंतु दोन हजार बावीस दोन हजार बाराला विकास आराखडा तयार झाला अध्यक्ष महोदय व त्यात सत्तावीस सत्तावन्न अ आणि सत्तावन्न ब या भूखंडावर हाऊसिंग फॉर अर्बन पुअर असे आरक्षण टाकण्यात आले. अध्यक्ष महोदय, ऑक्टोबर महिन्यात दोन हजार तेवीस मध्ये अचानक त्या भूखंडावर वक्फ बोर्डचं नाव लावण्यात आलं, मौलवी वाडा मस्जिद ट्रस्ट असे नाव लावण्यात आले. त्याच्या आधी दोन हजार तेवीस ऑक्टोबर पर्यंत त्या जागेवर महानगरपालिकेचे नाव होते, परंतु दोन हजार तेवीस मध्ये त्या जागेवर नाव बदलण्यात आले. हे सर्व अध्यक्ष महोदय त्यावेळेचे तत्कालीन माजी आमदार फारुख शाह यांच्या दबावाखाली भूसंपादन अधिकाऱ्याने हे सर्व कृत्य केलेले आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याच ऑक्टोबर महिन्यात फारुख शाह अनवर यांच्या आईच्या नावाने साबिरा बी शहा यांनी महानगरपालिकेला प्रस्ताव दिला का याच्यातील जवळपास नऊ हजार पाचशे स्क्वेअर फूट जागा ही आरक्षण बदलून रहिवासाचं आरक्षण करून आम्हाला मिळावी, परंतु महापालिकेने तो प्रस्ताव फेटाळला. परंतु परत त्यांच्या मातोश्रीने परत प्रस्ताव पाठवला. तीस वर्षाचं करार त्यांनी वक्फ बोर्डाकडनं केलं त्या जागेचं. वक्फ बोर्ड असे करार करू शकत नाही त्यांच्या कायद्याप्रमाणे, तरी असा करार त्या ठिकाणी करण्यात आला अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, महापालिकेने ठराव क्रमांक शेहेचाळीस दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला या सर्व आरक्षण बदल करूनचा ठराव शासनाला पाठवला. माझी आपल्यास विनंती आहे का तो ठराव त्वरित विखंडित व्हावा.
ठीक.
ही अध्यक्ष महोदय एकच शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, धुळे शहरात कॉटन मार्केट परिसर आहे अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी तेहतीसशे घरं हे अस्तित्वात आहे.
नाही नाही
त्या तेहतीसशे घरांवर जी जागा सरकारी होती त्याच्यावर सुद्धा वक्फ बोर्डने आपलं नाव लावलं अध्यक्ष महोदय. ही गंभीर बाब आहे. माझ्या जिल्ह्यात जवळपास एकशे सतरा जागांवर वक्फ बोर्डाचं नाव लागलंय आणि तेहतीस जागांवर जवळपास अध्यक्ष महोदय माझ्या शहरात वक्फ बोर्डने दोन हजार तेवीस नंतर नावं लावली अध्यक्ष महोदय.
ठीक.
अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, बस एकच मिनिट.
चला कन्क्लूड करा.
ज्याप्रमाणे दोन दिवसापूर्वी या सभागृहाचे वरिष्ठ सदस्य यांनी सिद्धिविनायक ट्रस्टमध्ये सर्वसमावेशक असे सदस्य असलं पाहिजे अशी विनंती केली, त्याचप्रमाणे माझी विनंती अध्यक्ष महोदय का महाराष्ट्राचं वक्फ बोर्ड बरखास्त करून त्या ठिकाणी सर्वसमावेशक सदस्य नेमावे अशी आपल्यास विनंती. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.